नमस्कार, प्रमोद. महाराष्ट्रातील सोलापूर शहरामध्ये सध्या सिद्धेश्वर देवाची यात्रा चालू आहे. सिद्धेश्वर यात्रेलाच सोलापूरची यात्रा, गड्ड्याची यात्रा असं समजलं जातं आणि या यात्रा हे जवळजवळ एक आठवडाभर चालते किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवसही चालते. या यात्रेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमधले अनेक भाविक लोक दर्शनाला येतात. खूप मोठी यात्रा असते. त्या ठिकाणी लहान मुलं हरवतात. त्याच्याबरोबर काही अशाही घटना घडतात की देवस्थानामध्ये गपचीप लग्न लावण्यासाठी म्हणजे बालविवाह होण्याची शक्यता असते. बालकामगार तिथं काय हॉटेलमध्ये किंवा इतर काही ठिकाणी काम करणारे आढळून येतात आणि काही तरुण मुलीचं किंवा महिलांचं एक प्रकारचं छेडछाड करणं गुंड पोरांकडून किंवा नालायक व्यक्तीकडून किंवा दारू पिऊन शिट्टी फुकणं, धक्का मारणं गर्दीमध्ये असे प्रकार घडतात. म्हणजे थोडक्यात मुलांच्या संरक्षणाच्या हक्काचं एक प्रकारचं उल्लंघन होतं. यासाठी सोलापूर सिटीमधले सर्व पोलीस मित्र, सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारी, त्याचबरोबर महिला व बालकल्याण विभाग, होमगार्ड विभाग, सहाय्यक कामगार आयुक्त आणि इतर संबंधित सर्व शासकीय यंत्रणा म्हणजे आरोग्य यंत्रणा असेल, त्याच्याबरोबर काही स्वयंसेवी संस्था देखील आपापल्या परीने काम करतात. अशा पद्धतीच्या मुलांच्या आणि महिलांच्या जर कुणी त्यांना छेडछाड करत असेल, बालविवाह करत असेल किंवा बालकामगार आढळून आल्यास नागरिकांनी गपचीप त्याचा एक गुगल मॅपवर एक फोटो काढायचा आणि सोलापूर माननीय जिल्हाधिकारी, महिला व बालकल्याण विभाग, कामगार उपायुक्त या लोकांना मेलवर तो फोटो पाठवून द्यायचा. किंवा एक चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे 1098. पुन्हा एकदा ऐका, 1098 नंबरला फोन करा आणि ती माहिती त्यांना तुम्ही कळू शकता. किंवा माझं नाव प्रमोद झिंजाडे, माझा मोबाईल नंबर आहे 7775903052. व्हॉट्सअप नंबर आहे 9421042072. महात्मा फुले समाजसेवा मंडळ ही आमची संस्था देखील या विषयात काम करत आहे. धन्यवाद.